श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहते त्यापासून दिव्यासाठी खूप सुंदर असे आसन तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हे बघा, हे आपण गोल आकार दोन कट करून घेतलेले आहेत आणि आता आपण याच्या 2.5 इंचाच्या पट्ट्या कट करून घेणार आहोत. याची आपण साईडला लेस तयार करायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला दिव्यासाठी खूप छान असे आसन तयार करून दाखवणार आहे. आपण विकत घेतो तसेच आसन मी घरगुती तयार करून दाखवणार आहे. हे बघा, हे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे, त्याचाच वापर आपण इथे करायचा आहे. हे मी 2-2 इंचाचे चौकोन तुकडे कट करून घेतलेले आहेत. हे बघा, याचा आपण डिझाईनसाठी वापर करणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सपोर्ट करा. हे बघा, हे आपण गोल घेतलेले आहेत दोन शिवून. आता ते आपण व्यवस्थित असे उलटसुलट करून घेऊया. याला टीप मारून घ्यायची व उलटसुलट करून घ्यायचे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, हे असं आपण कट करून घ्यायचं व साईडला थोडी थोडी कात्रीने कट करून घ्यायचं, म्हणजे आपला गोल आकार हा व्यवस्थित येतो. आता आपण हे उलटसुलट करून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने मी आज दिवा आसन बनवून दाखवत आहे. दिव्यासाठी छान असं आसन मी आज तुम्हाला तयार करून दाखवत आहे. हे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे असं आपण उलटसुलट करून घ्यायचं, याचे व्यवस्थित सर्व कोणे व्यवस्थित करून घ्यायचे व त्याला दाबटीप देऊन घ्यायची. आपण जे उलटसुलट करण्यासाठी रिकामी जागा ठेवली आहे तिलाही आपण टीप देऊन घ्यायची, म्हणजे त्याचे धागे दिसणार नाहीत. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला हे दिवा आसन तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, या पद्धतीने आपण याला टीप देऊन घ्यायची आहे, दाबटीप द्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल, पाटावर अंथरण्यासाठी रुमाल, वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ बघा. हे बघा, हे आपण इथे त्रिकोणी डिझाईन करत आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आपण हे दिवा आसन आज तयार करायचं आहे.
ताटावरचे रुमालसुद्धा विकत जसे भेटतात त्याच पद्धतीने मी बनवून दाखवलेले आहेत, शिवून दाखवलेले आहेत. हे बघा, या पद्धतीने आपण असे हे त्रिकोण डिझाईनसाठी शिवून घ्यायचे आहेत. आपण इथे हिरव्या कापडाचा वापर करून ते शिवून घेत आहोत. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, खूप पटकन होते आपले हे दिव्याचे आसन. मैत्रिणींनो, आपण साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे करावे याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे बघा, हे आपले असं शिवून झालेलं आहे. आपण आता याची डिझाईन करण्यासाठी हे सुद्धा शिवून घ्यायचे आहेत. या पट्ट्या ज्या आपण कट करून घेतल्या त्या एकमेकांना जोडून त्याची आपण फ्रिल बनवायची आहे, एक अशी झालर बनवायची आहे. व्हिडिओमध्ये पुढे पहा. हे बघा, या पद्धतीने आपण ही अशी झालर तयार करून घ्यायची आहे. खूप पटकन होतो हे आपले दिवा आसन. हे बघा, या पद्धतीने आपण याला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. हे आपली झालेली आहे झालर तयार. तिला आपण टीप देऊन घ्यायची, वरच्या साईडने टीप द्यायची, नंतर तिला सरळ करायची, म्हणजे त्याचे धागे वगैरे निघत नाहीत आणि झालरही दिसाय खूप छान दिसते. खूप सोप्या पद्धतीने मी हे दिवा आसन आज तुम्हाला तयार करून दाखवत आहे. मी आपल्या चॅनलवरती लहान बाळांसाठी गोधडी कशी शिवायची याचेसुद्धा व्हिडिओ दाखवलेला आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे बघा, इथे थोडं कापड कमी पडलेलं आहे, ते आपण आता इथं जोडून घेत आहोत. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला हे दिवा आसन तयार करून दाखवते. तुम्हाला जर आजचा माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, हे आपण या झालरवरती एक दाब टीप देऊन घ्यायचे आहे, म्हणजे झालर व्यवस्थित अशी बसते. आपण त्यावरती लेससुद्धा लावणार आहोत. तुमच्याकडे ज्या कलरची लेस अवेलेबल असेल त्या कलरची लेस तुम्ही वापरू शकता. मी इथे गोल्डन कलरची लेस वापरणार आहे. हे बघा, हे आपले दिवा आसन असे तयार झालेले आहे. आपण आता याला लेस लावून घेऊया. लेस आपण आता इथे शिवून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज कटिंगचे सर्व मापाचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. 4 टक्स ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज व प्रिन्सेस कट ब्लाऊज तुम्ही एकदा नक्की बघा. हे बघा, या पद्धतीने हे आपलं दिवा आसन तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असे मी हे दिवा आसन तयार केलेले आहे. हे बघा, या पद्धतीने हा असा दिवा ठेवायचा. हे असं आपले दिवा आसन तयार झालेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.